सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18वा. म्याहीन सांडून ते सोये ग्रंथ व्यक्ती केले आहे, प्रस्तुत तेणे निर्वाहे निरूपण ऐका. तरी 17वा अध्यायो पावता पुरता ठावो, जे संपता श्लोकी देवो बोलिले ऐसे. अर्जुना ब्रह्मनामाच्या विखी बुद्धी सांडुनी आस्तिकी, कर्मे किजती तितुकी असंते होती. हा ऐकोनी देवाचा बोलू अर्जुना लाडोलू, म्हणे कर्मनिष्ठा मळू ठेविला देखो. तो अज्ञानांधू तव बापुडा ईश्वरुची न देखे वडा, तेथ नामची एक पुढा का सुझे तया. आणि रजतमे दोन्ही गेली विण श्रद्धा सानी, ते का लागे अभिधानी ब्रह्माचिये. मग कोता खेव देणे वार्तेवरील धावणे, सांडी पडे खेळणे नागिणेचे ते. तैसी कर्मे दुवाडे तया जन्मांतराची कडे, दुर्मेळावे वडे कर्मा माझी. नाविपाये हे उजू होये, तरी ज्ञानाची योग्यता लाहे, एरवी येणेची जाये निरयालया. कर्मी हा ठायवरी आहाती बहुआवसरी, आता कर्म ठाकैवारी मोक्षाची हे. तरी फिटो कर्माचा पांगू, की जो अवघाची त्यागू, आदरी जो अव्यंगू संन्यासू हा. कर्म बाधेची कही जेथ भयाची गोठी नाही, ते आत्मज्ञान जीही स्वाधीन होय. ज्ञानाचे आवाहन मंत्र जे ज्ञान पिकते सुक्षेत्र, ज्ञान आकर्षिते सूत्र तंतुजे का. ते दोन्ही संन्यास त्याग अनुष्ठानू सुटे जग, तरी हेची आता चांग व्यक्त पुसो. ऐसे म्हणोनी पार्थे त्याग संन्यास व्यवस्थे, रूप होवावया जेथे प्रश्नु केला. तेथ प्रत्युत्तरे बोली श्रीकृष्णे जे चावाळिली, तया व्यक्ती जाली अष्टादशा. एवं जन्य जनक भावे अध्यायो अध्यायाते प्रसवे, आता एका बरवे पुसिले जे. तरी पंडुकुमरे तेणे देवाचे सरते बोलणे, जाणोनी अंतःकरणे काणी घेतली.
एरवी तत्वविषयी भला तो निश्चित असे कीर जाहला. परी देवो राहे उगला ते सहावेना. वत्स धालयाही वरी धेनू न वचावी दुरी. अनन्य प्रीतीची परी ऐसी आहे. तेणे काजे विण बोलावे ते देखिले तरी पहावे. भोगिता चाड दुणावे पडिहंता ठाई. ऐसी प्रेमाची हे जाती आणि पार्थ तव तेची मूर्ती. म्हणून करुला हे खंती उगेपणाची. आणि संवादाचे निमिषे जे अव्यवहारी वस्तू असे ते भोगिजे की जैसे आरिसा रूप. मग संवादू तोही पारुखे तरी भोगिता भोगणे धोके. हे का सहावेल सुखे लाचावले या. या लागी त्याग संन्यास पुसावयाचे घेऊनी मिस. मग उपलविले दुस गीतेचे ते. 18वा अध्यायो नोहे हे एकाध्यायी गीताची आहे. जय वासुरूची गाय दुहे तै वेळू कायसा. तैसी संपतावसरी गीता दरविली माघारी. स्वामी भृत्याचा न करी संवादू काही. परी हे असो ऐसे अर्जुने पुसी जत असे. म्हणे विनंती विश्वेशे अवधारी जो. श्रीराम श्रीराम श्रीराम.